आपल्या तडवळा ग्रामपंचायतचे सदस्य सुभाष धनकेजी हे आपल्याला मनोगत व्यक्त करतील.
सर्वप्रथम माझा सर्वांना जय महाराष्ट्र. सर्व थोर पुरुषांना मी वंदन करतो. मी काही जास्त वेळ बोलणार नाही, फक्त एक 2-3 शब्द बोलणार. आपल्या गावचे सुपुत्र माननीय देवदत्त मोरे साहेब हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे या पक्षांकडून उमेदवारी मिळालेली असून ते सध्या विधानसभा ह्याच्यासाठी उभे आहेत. तरी राजसाहेबांचे विजन हे फक्त आणि फक्त विकास आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, स्पष्ट बोललेलं आहे. तसेच तरुण पिढीला रोजगार कसा उपलब्ध होईल यासाठी त्यांनी आपल्या विजनमध्ये मत मांडलेलं आहे व आपल्या धाराशिव कळंब मतदारसंघातील MIDC कशी जास्त सक्षम होईल याच्यासाठी आपले साहेब ही खूप प्रयत्न करतील व नवनवीन उद्योग कसे आपल्या मतदारसंघात आणता येतील व आपल्या तरुणांना कसा रोजगार निर्माण होईल याच्यासाठी आपले साहेब मोरे साहेब हे 100% प्रयत्न करतील. हे तुम्हाला काय सांगायची पण गरज नाही. त्यांचं काम कसं आहे, काय कसं आहे. आजपर्यंत आपले साहेब कुठल्याही पदावरती नाहीत किंवा कुठल्याही ह्याच्यावरती नाहीत, तरीही त्यांनी आपल्या स्वखर्चातून सामाजिक कार्य भरपूर केलेले आहे. मंदिरासाठी म्हणा, आपल्या गावासाठी म्हणा, नदी खोलीकरण म्हणा, आसपास सगळीकडे त्यांनी दिलेलं आहे. गावासाठी तर भरपूर केलेलं आहे, पण आसपासही दिलेलं आहे. तर आता गावाचंही देणं आहे त्यांना मतदान रूपी आशीर्वाद देऊन आपल्या गावचे लाडके सुपुत्र माननीय देवदत्त साहेब हे कसे मुंबईत विधानसभेवर जातील ह्याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करून त्यांना आमदार बनवून या गावचे नाव रोशन करू. प्रथमच आपल्या गावात कुठल्या तरी एका पक्षाचा एबी फॉर्म मिळणं आजपर्यंत कुणालाही मिळालं नाही, पण आपल्या साहेबांना मिळाला. कारण की त्यांचं सामाजिक कार्य, त्यांचं सर्व म्हणजे कसं सर्वांना माहिती आहे. तसेच माझी एवढीच विनंती आहे की साहेबांना आपण आपल्या गावचे आहेत, त्यांचं कामही चांगलं आहे. ते एकदा बोलले मी हे करणार की ते कुठलीही काही अपेक्षा न ठेवता त्यांचं काही असो ते पहिलं काम जे शब्द दिलाय ते पूर्ण करतात म्हणजे करतात व स्वखर्चातून करून देतात, कुणालाही नाराज करत नाहीत. म्हणून एवढीच विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला 3 नंबर क्रमांकाचे बटन माननीय देवदत्त मोरे साहेब यांच्या समोरील रेल्वे इंजन हे चिन्ह दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे. त्यांचं चिन्हही रेल्वे इंजन आहे आणि आपल्या गावचाही प्रश्न रेल्वेचाच आहे. जर आपण त्यांना रेल्वे इंजन या समोरील बटन दाबून जर विजयी केलं तर 1,01,000% साहेब आपल्या गावात रेल्वे कशी थांबल, आपल्या गावचं पहिलं जसं रेल्वे स्टेशन होतं ते कसं होईल ह्याच्यासाठी पुरेपूर प्रयत्न करून रेल्वे कसा थांबा मिळेल हे थांबवणार म्हणजे थांबवणार. राजसाहेबांच्या मार्फत ते रेल्वे थांबवतील. राजसाहेबांचं काम हे सर्वांना माहिती आहे, टोल माफिया असो किंवा सर्व बाबतीत असो. एवढंच बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.